तर मी दोन हजार अठरा बॅचचे अधिकारी I A S अधिकारी आहे. यापूर्वीच मी सर्वप्रथम दिल्लीमध्ये पोस्टेड होते. दिल्लीमध्ये मी एस डी एम म्हणून होते. त्यानंतर मग मी नांदेडमध्ये, महाराष्ट्राचे मराठवाडामध्ये नांदेडमध्ये देगलूर सब डिव्हिजनमध्ये एस डी एम म्हणून पोस्टेड होते. त्यानंतर मी नागपूर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते आणि त्यानंतर मग मी नागपूरमध्ये C O smart city Nagpur होते आणि आता मी इकडे आहे.
नागपूरला स्मार्ट सिटीमध्ये आपलं खूप मोठं योगदान आहे, महत्त्वाची भूमिका बजावलेली आहेत. अमरावती मनपा आयुक्त म्हणून आता अ, विशेष आपलं काय एक टिप्स राहणार आहेत का?
अ, अमरावती अंबानगरी येथे अ, माझी नियुक्ती झालेली आहे. तर माझा पूर्ण प्रयत्न असा राहणार की जे आतापर्यंत मी मोठ्या शहरात काम केलेलं आहे आणि तिकडे जे बेस्ट एक्झाम्पल्स बघितले आहे ते सगळे आपण अमरावतीमध्ये कसे लागू करू शकते, जेणेकरून अ- अमरावती जे खूप मोठे आपला विदर्भाचा महाराष्ट्राचं शहर आहे तिकडे कसे आपण जे आपले लोकल सिटीजन आहे, कॉमन सिटीजन्स आहे, त्यांच्यासाठी जे लिव्हिंग आहे, ईज ऑफ लिव्हिंग म्हणतो आपण, लिव्हिंग स्टँडर्ड्स म्हणून अ, त्याला बोलू शकतो आपण, कसे वाढू शकते जेणेकरून शहराचा एक संपूर्ण विकास होणं शक्य आहे होईल.
अ, अमरावती मनपा आयुक्त क्षेत्रामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. अनेकदा अ, आंदोलने मोर्चे सुद्धा झालेले आहेत, मात्र अद्यापर्यंतही प्रभागामध्ये स्वच्छता दिसून येत नाही. अ, ह्याकरता आपण आता नुकतंच सूत्र हाती घेतलेलं आहे, तर काय या ठिकाणी आदेश देणार आहेत का?
स्वच्छता नक्की प्रत्येक शहर किंवा कुठल्याही ठिकाणसाठी स्वच्छता एक मोठा प्रश्न आणि मोठा टॉपिक असतो. तर स्वच्छताबाबत खूप गंभीरपण ते आपण सगळे राहणार आणि स्वच्छताबाबत जे काही उपयोजना लागू आम्ही करू शकता आपले रिसोर्सेसमध्ये ते आपण करणार. आणि अ, अशी माझी आशा आहे की जे जे आता तुम्ही सिच्युएशन मला सांगितली ते त्या सिच्युएशनमध्ये काही आम्हाला एक इम्प्रूव्हमेंट बघितण्यासाठी एक अवसर नक्की मिळेल अशी माझी अ, आशा आहे.
मॅडम, एक विनंती आहे, जसं अमरावतीला First preference you get.
पहिलं प्राधान्य म्हणजे आपण I S महिला.
महिला, अ, तुम्ही मला सांगितलं, डेफिनेटली महिला अधिकारी आता अमरावतीमध्ये तीन असे अम- महिला अधिकारी आहे आणि आमच्या देशामध्ये आमची अ, भारत सरकार आणि राज्य सरकार दोघेचा प्रयत्न आहे. महिला सशक्तीकरण एक खूप मोठा एक टॉपिक आहे आणि अ, नक्की आमचा असा प्रयत्न राहणार की या कार्यकालमध्ये महिलासाठी पण जे सोयीसुविधा आहे ते आम्ही कशी सुधारणा करणार त्याबाबत पूर्ण इथे प्रयत्न राहणार.